ए अपेक्षा,
काय हो?
काय करते?
स्वयंपाकाची तयारी करते.
अच्छा, काय बनवणार आहेस?
काय बनवू?
आज गावरान पद्धतीचं बटाटा बोंबील वांग असलेली मिक्स भाजी बनवशील का?
हो, बनवते ना. मी आज तीच भाजी बनवणार होते.
अच्छा.
हो. मी आत्ताच बाजारातून मस्त असे ताजे ताजे वांगे आणलेले आहेत. तर त्याला लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. तर हे वांगे बघा, आपण छान असे 2-3 पाण्याने धुवून घेतलेत.
ताजी वांग.
हे खोबरं, शेंगदाणे, अद्रक, मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण
आणि हे बोंबील पण आहे ना?
आणि हे बोंबील.
हां, बोंबील पण मिक्स करणार आहोत ना आपण. ठीक आहे, तर तू
तर आता आपण खोबरं, लसूण, हिरवी
म्हणा.
मिरची आणि अद्रक आणि कोथिंबीर आणि त्याला लागणारं थोडंसं मीठ हे मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. आधी आपण खोबरं हे बघा, पहिलं आपण खोबरं, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं मीठ हे आधी वाटून घेतलेलं आहे. आता त्याच्यात शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. आता आपण पहिले वांग्याचे देठ काढून घेणार आहेत. त्यानंतर वांग्याचे असे 4 फोडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये मस्त असा मसाला भरता येतो असा.
मोठे
हे बघा, थोडंसं मीठ, मी हे चवीपुरतं मीठ भरते वांग्यामध्ये आणि असा मसाला भरून घेते.
बरं.
छान असा मसाला भरून घ्यायचा आहे वांग्यामध्ये. असं सर्व आपण आता बटाटा घेऊ, त्याचे असे थोडे छोटे छोटे असे काप करून घ्यायचे बटाट्याचे. तर 3 चमचे तेल टाकायचं.
ते गरम होऊ द्यायचं.
तेल मस्त गरम होऊ द्यायचं. तेल पहा मस्त गरम झालेलं आहे. त्यात आता मोहरी टाकायची. मोहरी मस्त तडतडू द्यायची.
मोहरी छान तडतडू द्यायची, मग नंतर जिरे टाकायचं. मोहरी बघा किती छान तडतडली. तर जिरे टाकायचे, मग कढीपत्ता टाकायचा, थोडासा मसाला थोडासा टाकायचा लागेल तसा, थोडी हळद टाकायची, थोडीशी हे, आणि त्यामध्ये आता वांगे भाजायला लावायचे. मस्त 5 मिनटं असे मंद आचेवर गरम करून घ्यायचे वांगे. असे असे तेलामध्ये असे छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि 5 मिनिट झाकून ठेवायचे. आता आपले 5 मिनिट झालेले आहेत, झाकण काढूया. बघा किती छान मस्त वांग्याला असा लालसर कलर आला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हा आपला हा मसाला टाकून घ्यायचा. तो पण वांग्यामध्ये छान असा परतून घ्यायचा. असा परतला त्याच्यामध्ये हे पहा, आता आपण थोडंसं पाणी गरम करायला लावलेलं आहे. हे गरम पाणी आपल्याला ह्या भाजीमध्ये टाकायचं आहे. वांगे मस्त फ्राय झालेत. आता बटाटा त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा छान. असे बटाटा आणि वांग परतून घ्यायचं. असं परतलं. हे बघा आपलं पाणी, हे बघा आपलं पाणी गरम झाले आहे. आता हे पाणी याच्यामध्ये ओतायचं आणि वांग असं छान पाण्यात असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं 10 मिनिट वांग शिजून द्यायचं आणि नंतर हे फ्राय केलेले बोंबील त्याच्यामध्ये आपण सोडायचे, कारण वांग्याला आणि बटाट्याला शिजायला थोडासा वेळ लागतो. हे बघा 15 मिनिटात आपलं हे वांग छान शिजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे फ्राय केलेले बोंबील आपण सोडणार आहोत असे, आणि परत 10 ते 15 मिनटं बोंबील शिजवण्यासाठी ही भाजी झाकण ठेवून 15 मिनटं शिजवून द्यायची. बघा, 15 मिनटात आपली भाजी तयार होणार आहे. कशी वाटली भाजी ही सांगा. ही बघा, 15 ते 20 मिनटात भाजी आपली तयार होईल. तर ही भाजी बघा, मस्त बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. तर ह्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओ कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ही बघा, आमची गावरान पद्धतीने बोंबील बटाटा वांग भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली हे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.